THE NEWS LINE, अचूक वेधक.
मी डॉक्टर वैभव कळसे. माननीय डॉक्टर अतुलबाबा भोसले युवा मंच व श्री अकॅडमी ऑफ सायन्स कराड यांच्या संयुक्त विद्यमाने इयत्ता दहावी व बारावीमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ तसेच करिअर मार्गदर्शन मेळावा दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता स्वर्गीय वेणुताई चव्हाण सभागृह, छत्रपती शिवाजी स्टेडियम समोर, कराड येथे आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी माननीय डॉक्टर अतुलबाबा भोसले, प्रदेश कार्यकारिणी सदस्य, भारतीय जनता पार्टी यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा गौरव होणार आहे. तसेच या कार्यक्रमासाठी करिअर मार्गदर्शन मेळाव्यासाठी माननीय आरती बनसोडे, विद्यार्थी मार्ग समुपदेशक, मुंबई याही उपस्थित राहणार आहेत. तरी या कार्यक्रमाचा सर्व विद्यार्थी, पालक यांनी लाभ घ्यावा असं मी माझ्या वतीनं आणि माननीय डॉक्टर अतुलबाबा भोसले युवा मंच आणि श्री अकॅडमी ऑफ सायन्स कराड यांच्या वतीनं आपणा सर्वांना आवाहन करीत आहे. धन्यवाद.
THE NEWS LINE, अचूक वेधक.